Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर जिल्हा सरचिटणीस यांची दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वैराग पोलीस स्टेशनचे निरीक्षक कुंदन गावडे यांना जवळगाव व हत्तीज परिसरातील अवैध धंदे बंद करण्याबाबत निवेदन दिले होते. सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्याशी संवाद साधून जवळगाव व हत्तीज परिसरातील अवैध धंदे व दारू विक्रीबाबत कार्यवाही करण्याची मागणी केली होती. अखेर त्यांच्या मागणीला यश आले असून काल अखेर पोलीस प्रशासनाने जवळगाव व हत्तीज परिसरातील सुरू असलेले अवैध धंदे बंद करण्याची कारवाई केली आहे. गेल्या काही दिवसांपासून या भागात अवैध दारू व जुगार इतर गैरप्रकार वाढले होते. गावकऱ्यांच्या तक्रारीनंतर नागेश चव्हाण यांनी थेट प्रशासनाशी संवाद साधत कठोर पावलं उचलण्याची मागणी केली होती. या कारवाईनंतर सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस सरन्यायाधीश नागेश चव्हाण यांनी पोलीस प्रशासनाचे मनपूर्वक आभार मानले. तसेच जर हे धंदे पुन्हा सुरू झाले तर महिलांच्या नेतृत्वाखाली आंदोलन छेडण्यात येईल असा ठाम इशारा दिला आहे. चव्हाण म्हणाले, गावातील शांततेला तडा जाऊ देणार नाही. जर पुन्हा हे गैरप्रकार सुरू झाले तर महिलांना घेऊन आम्ही रस्त्यावर उतरू. गाव सुरक्षित ठेवणे ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. दरम्यान ग्रामस्थांनी नागेश चव्हाण यांच्या समाजहिताच्या भूमिकेचे आणि धाडसी पावलाचे कौतुक केले आहे. त्यांच्या प्रयत्नामुळे गावात पुन्हा शिस्त आणि सुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. नागेश चव्हाण यांच्या पुढाकाराने प्रशासन हालचाली हालचालीला वेग आला आहे आणि गावकऱ्यांचा विश्वास पुन्हा दृढ झाला आहे.
नमस्कार, मी नागेश चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर जिल्हा सरचिटणीस. मागील सव्वीस तारखेला आपण वैराग पोलीस स्टेशन या ठिकाणी एक निवेदन दिलं होतं. मुक्काम पोस्ट जवळगाव व ज्योतिबावाडी या ठिकाणी जे अवैध धंदे चालू आहेत ते कायमस्वरूपी बंद करावे. यासाठी मला काल ॲडिशनल एस पी प्रीतम यावलकर साहेब यांना एक फोन करावा लागला आणि फोन केल्यानंतर त्यांनी लगेच तात्काळ ॲक्शन घेऊन गावडे साहेबांना सांगितल्यामुळं कुंदन गावडे साहेबांनी त्या ठिकाणी जाऊन त्यांच्यावरती कारवाई केली. त्याबद्दल सर्वप्रथम मी प्रीतम यावलकर साहेब व वैरागचे P A P I Kundan Gawade साहेब यांचे मनापासून आभार मानतो. तसेच या या कार्यामध्ये मला माझ्या जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेशदादा पाटील यांनी व माझ्या मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर यांनी मार्गदर्शन केले व त्या मार्गदर्शनाप्रमाणे मी पुढं काम केले. असेच मार्गदर्शन त्यांनी मला यापुढेही करावं आणि माझ्या हातून समाजसेवा घडावी. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी मागील सव्वीस तारखेला हे वैराग पोलीस स्टेशनला एक निवेदन दिलेलं होतं. त्या निवेदनाच्या अनुषंगाने काल जी कारवाई झाली त्याबद्दल प्रीतम यावलकर साहेब, ॲडिशनल एस पी सोलापूर व वैराग पोलीस स्टेशनचे ए पी I Kundan Gawade साहेब यांचे मनापासून आभार मानतो.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.